ज्या दिवसापासून या घरात माप ओलांडून आलीयस तेव्हापासून सगळ्यांचं जीणं हराम केलंस. माझ्या घराचे तुकडे पाडलेस तू ऐश्वर्या. झालं बोर करून लेक्चर घेऊन जाऊ मी आपण. थांब, मला माहितीये तू कशासाठी आत आलीस. तुला काय वाटतं मला कळणार नाही? तुला लताबाईंना त्रास द्यायचा होता ना, इजा पोहोचवायची होती ना त्यांना.
ए बाई, मी कशाला त्रास देऊ त्यांना?
अगं तुझ्याकडे हेतू आहे. लताबाईंना माहितीये माझी आई कोण आहे, आणि जर मला कळलं माझी आई कोण आहे तर माझी आणि तिची भेट होईल, आणि हेच नकोय तुला, म्हणून त्रास देतेस ना त्यांना.
हे बघ जानकी,
सगळं बघतेय मी, तुझे वाईट हेतू, नीच वागणं सगळं बघते मी. ऐश्वर्या, तुला जितकं वाईट वागायचंय, जितकं वाईट करायचंय ते सगळं कर, पण आता मी सुद्धा माझं पुण्यपणाला लागले. जर लताबाईंना माहित असेल ना माझी आई कोण आहे, तर मी त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण यावेळेस प्रश्न माझ्या आईचा, माझ्या आईचा.
ओके ओके, इतकी का हायपर होतेस तू? तुला असं वाटतं की मी त्यांना मारणार आहे आणि मग त्यांना काही झालं तर त्या सगळ्याला तू मला जबाबदार ठरवणार. तू नुसती ना बडबड करतेस.
आणि तू काही सिद्ध करू शकत नाहीस, कळलं ना?
हा, तू नुसती बडबड करतेस पण तू काही सिद्ध नाही करू शकत. कम ऑन जानकी, ग्रो, थोडी मोठी हो, थोडा मोठा विचार कर, मग तुला कळेल की ही ऐश्वर्या काय चीज आहे.
का त्यांना त्रास देतेस? का त्यांच्यावर हल्ला केलास? बोल.
जानकीला असं वाटतंय की मी तुमच्या बायकोला, I mean Parvati काकूंना काहीतरी करायला आले.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.